गाववाल्यांनो, माधव गाडगीळ गेलेत. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की कोण माधव गाडगीळ? सेलिब्रिटीच्या गर्दीत आपण खऱ्या सेलिब्रिटींना विसरून जातो, त्यांच्या कार्याला विसरतो. तर माधव गाडगीळ खऱ्या अर्थाने सेलिब्रिटी होते. तर चला माधव गाडगीळ यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. पश्चिम घाटाचा पंधरा वर्ष अथक अभ्यास करून त्यांनी पश्चिम घाटातील समस्या शोधून काढल्या, त्याच्यावर उपाय सुचवले आणि यालाच माधव गाडगीळ अहवाल असं म्हणतात. पश्चिम घाट हा देशाच्या जैवविविधतेचा कणा मानला जातो, पण गेल्या काही दशकात बेसुमार खाणकाम, अनियंत्रित औद्योगिकीकरण, धरणे, वृक्षतोड याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळतोय हे या समितीने अधोरेखित केले आणि ह्यावर उपाय पण सुचवले. तर या अहवालात ह्या समस्येवर हाच उपाय सुचवला होता की पश्चिम घाटाला अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करणं. ह्यामुळे होणार काय होतं तर खाणकाम, बांधकाम आणि वननाश ह्याच्यावर पूर्णपणे बंदी येणार होती. खाणकाम आणि मोठ्या उद्योगांवर निर्बंध घातल्यामुळे निसर्गाचं नुकसान झालं नसतं, पण नुकसान काही सत्ताधारकांचं व कंत्राटधारकांचं झालं असतं, त्यांचे उद्योगधंदे बंद झाले असते. खरं तर ह्या सगळ्यांची माहिती काही मोजक्या लोकांनाच होती, जनसामान्य लोकांना ह्याबद्दल काहीच माहिती नव्हती. पश्चिम घाटातील राज्य सरकारने या अहवालाला तीव्र निषेध दर्शवला. शेती, स्थानिक रोजगार, घर बांधणी यावर मर्यादा येतील अशी भीती जनसामान्यात पसरवली. परिणामी गाडगीळ अहवाल वादाच्या भोवऱ्यात सापडला. आता जाणून घेऊया पश्चिम घाट वाचवणे का गरजेचं आहे. केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा आणि गुजरात राज्यात पश्चिम घाट पसरलाय. पश्चिम घाटात उच्च पातळीची जैविक विविधता आढळते. अनेक स्थानिक प्रजाती इथे सापडतात ज्या इतर कुठेही सापडत नाहीत. या घाटामुळेच पश्चिम किनारपट्टीवर पाऊस पडतो आणि दख्खनच्या पठारालाही पाणी मिळते. सगळ्याच नद्यांचे उगमस्थान हे पश्चिम घाट असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची उपलब्धता होते. जगभरातील तीनशे पंचवीस पेक्षा प्रजातींचं हे घर आहे. यापैकी कितीतरी प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. डोंगर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आपल्या प्रत्येकाचं जीवन हे कुठे ना कुठे पश्चिम घाटावर अवलंबून आहे. त्यामुळे पश्चिम घाट जपणं, जगणं खूप महत्वाचं आहे. अठरा मध्ये केरळमध्ये आलेला पूर बघून असं जाणवलं की या अहवालात ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या जर आपण स्वीकारल्या असत्या तर असा वाईट पूर आला नसता. महाराष्ट्रात माळीण गावात दरडी कोसळल्या, तळीये गावात दरडी कोसळल्या, केरळमध्ये अनेक वेळा दरडी कोसळल्या, वायनाडमध्ये पुरामध्ये चारशे लोक वाहून गेली. पश्चिम घाटासंबंधीच्या गाडगीळ अहवालाच्या सूचना जर मान्य केल्या असत्या तर कदाचित हा सगळा हाहाकार झालाच नसता. गाडगीळ यांच्या शिफारशींनी सिंधुदुर्गातील खाणकाम विरोधी आंदोलनांना नवीन आधार दिले आहे. त्यांनी खाणकामामुळे येणाऱ्या भविष्यातील पर्यावरणीय धोक्यांचा इशारा दिला होता. सत्ता, कंत्राटदार फायद्यासाठी निसर्ग पोखरत होते तेव्हा तेच ह्या विरुद्ध आवाज उठवत होते. त्यांचं एकच मत होतं, गावात किंवा कुठल्याही ठिकाणी एखादा रासायनिक प्रकल्प, खाणकाम प्रकल्प आणताना तिथल्या स्थानिकाचं मत घेणं खूप गरजेचं आहे, कारण गाव संपून, निसर्ग संपून होणारा हा विकास नक्कीच स्थानिकांना नको असतो.
माधव गाडगीळ खऱ्या अर्थाने निसर्गाचा आवाज होते. माधव गाडगीळ खऱ्या अर्थाने निसर्गाचे रक्षण करते होते, सर्वसामान्यांचा आवाज होते. आणि खरंच सांगते, ह्या निसर्गाचा खरा राखणदार माधव गाडगीळ होते. तिथे सत्ता सोयीने गप्प बसली होती, तिथे त्यांनी त्यांना निर्भीड प्रश्न विचारला. जिथे विकासाच्या नावाखाली जंगल गप्प केली जात होती, तिथे त्यांनी विज्ञान उभं केलं. आज माधव गाडगीळ आपल्यात नाही आहेत, पण त्यांनी पेरलेले विचार तुमच्या आमच्यात सगळ्यात जिवंत आहेत. त्यांचे विचार केवळ आठवणी नाहीत, तर तुमची आमची जबाबदारी आहेत. तुम्हाला एकच सांगायचं आहे की जमलं तर गाडगीळ अहवाल काय आहे हे जाणून घ्या, त्याच्यावर चर्चा करा. कारण शेवटी निसर्ग जपला, निसर्गाचं रक्षण झालं तर तुमचं आमचं सगळ्यांचं भविष्य हे सुरक्षित आहे. निसर्ग सुरक्षित राहिला तरच तुमचं आमचं सगळ्यांचं भविष्य सुरक्षित आहे. धन्यवाद.